नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बिर्याणी बघणार आहे, साधी सोपी, कमी खर्चात कमी वेळेत कशी बिर्याणी करायची त्याची संपूर्ण रेसिपी तुम्ही पहा. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते आपण बघून घेऊ. हे बघा, तीन चार तमालपत्राची पानं घेतल्यात, दोन हिरव्या मिरच्या दोन दोन तुकडे करून घेतल्यात, कच्चा मसाला बघा तीन चार मिरी घेतल्यात, तीन चार लवंग, एक वेलची घेतली, मसाला वेलची, दोन तुकडे दालचिनी आणि हे बादल फूल तीन ते चार घेतल्यात, कोथिंबीर, खोबरं लसूण, हा उभा चिरलेला दोन कांदे मोठे घेतल्यात, एक टोमॅटो मोठं घेतलं आहे ते बारीक चिरून घेतलं आहे, हा पुदिना. आणि आपल्याला जेवढी करायची, जेवढं चिकन आहे तेवढाच तांदूळ घ्यायचा. मी पावशेर तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी दहा रुपयाची लागणारी मटन बिर्याणा, सुहाना मटन बिर्याणा मसाल्याची पुडी घेतली आहे, चवीपुरतं मीठ. आणि हे बघा पावशेर चिकन मी त्याला हळद मीठ लावून ठेवलं होतं अर्धा तासापूर्वी. आपण रेसिपीला सुरुवात करू. त्याच्यानंतर आपण आता फोडणी देऊ. गॅस चालू करून मी कुकर ठेवला आहे. तेल पाहिजे तेवढं ओतायचं बिर्याणीच्या मापाने. तेल तापलं की तमालपत्र टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची टाकलं की थोडं परतून घ्यायची हिरवी मिरची. ते टाकून झालं की कांदा पचवून घ्यायचा. कांदा चांगला लालसर पसवून घ्यायचा, म्हणजे बिर्याणी खाताना दाताखाली चरचर येणार नाही. नंतर कच्चा मसाला टाकून घ्यायचा. नंतर टोमॅटो टोमॅटो पण एक दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. गॅस कमी जास्त करत करत हे सगळं साहित्य परतून घ्यायचं. तुम्हाला जर तेल कमी वाटत असेल तर परत थोडं तेल टाका.
तोपर्यंत बिर्याणीच्या मसाल्याची पुडी मी फोडून घेते, म्हणजे पटकन टाकता येईल. हे बघा, आता आपला कांदा चांगला खरपूस परतत आलेला आहे. कांदा खरपूस परतून झालेला आहे आता चांगला. कांद्याला खूप छान कलर आलाय. त्याच्यानंतर खोबरं लसूण टाकून घेऊ. खोबरं लसूण चांगलं परतून घेऊ आपण. त्याच्यानंतर पुदिना, पुदिना पाहिजे तेवढाच तुम्हाला टाका, कुणाला आवडतो कुणाला आवडत नाही. त्याच्यानंतर सुहाना मटन बिर्याणी मसाला दहा रुपयाची पुडी ती अख्खी टाका. परत एकदा चांगलं परतून घेऊ सगळे मसाले. थोडीशी कोथिंबीर. हे सगळं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आता चिकन टाकणार आहे. चिकन पण दोन मिनटं परतून घेऊ. चिकनला एक वाफ येऊ देऊ. हे बघा, बिर्याणीचं चिकन, चिकनला पाणी सुटले. ह्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकू. तूप टाकलं की बिर्याणीला वेगळीच चव येते. एक चमचा तूप टाकलं तरी चालेल आणि ज्यांच्या घरी तूप नसेल त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. हे बघा, तूप टाकल्यानंतर आपण ह्यामध्ये आपण जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दोन पटीनं पाणी वतून घ्यायचं, म्हणजे बिर्याणीचा भात बरोबर तेवढ्यात शिजतो.
कोणी तांदूळ धुवून घेतं, कोणी धुवून घेत नाही तांदूळ. मी इथे तांदूळ धुवून घेणार नाही, डायरेक्ट तांदूळ टाकणार आहे. कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, बिर्याणी तयार होते. आपण आता पाणी ओतून घेऊ आणि त्याच्यानंतर तांदूळ टाकून घेऊ. मी पाणी गरम करायला ठेवले. हे बघा, मी मोठा ग्लास एक घेतलेला आहे. दोन ग्लास पाणी गरम करायला घेत ठेवलं होतं. हे आता मी ह्यात ओतून घेते. आता पाण्याला उकळी आली की आपण तांदूळ टाकून घेऊ, डायरेक्ट तांदूळ टाकून घेऊ. ही बघा, बिर्याणीच्या पाण्याला उकळी आली. आपण एकदा मीठ चेक करून घेऊ. आपण भात करत असताना मीठ टाकलं नाही, कारण चिकनमध्ये मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं चिकनला. आता आपण पाणी टाकले, भात शिजणार आहे त्या पाण्यात. आपल्या ह्याला मीठ लागतंय तर चवीनुसार मीठ टाकून घ्या. हे बघा, मी एवढं मीठ टाकले. त्याच्यानंतर आपण आता तांदूळ टाकून घेऊ. मी तांदूळ इथं धुतलेला नाही, नाही धुतला तरी चालतो, धुतला तरी चालतो. बिर्याणीच्या चवीमध्ये काहीच फरक पडत नाही. पाण्याला उकळी आल्यामुळे बिर्याणीचा वास खूपच छान येतोय. हे बघा, आता आपण ह्याच्या तीन शिट्ट्या होऊ देऊ. तीन शिट्ट्या झाल्या की बिर्याणी होऊन जाईल. आपण ह्याला आता झाकण लावून घेते. हे बघा, झाकण लावते. तीनच शिट्ट्या करा, जास्त शिट्टी झाली तर चिकन खूप शिजल, तांदळाचं तुकडं पडतील. ही बघा, आपली बिर्याणी तयार आहे. वास तर खूपच मस्त येतोय. तांदूळही खूप छान शिजलेला आहे. हे बघा, पीस पण तुम्हाला वर दिसतील. कमी वेळेत कमी खर्चात स्वादिष्ट बिर्याणी. हे बघा, बिर्याणी किती छान दिसते. चिकट झालेली नाही, सुटसुटीत झालेली आहे. भात चांगला शिजलेला आहे, चिकनही मस्त शिजलेलं आहे. दिसायलाही खूप छान आहे, चवीलाही खूप छान झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.